नमस्कार सर्वांना, मानाचा जय भीम. मी रत्नाकर तायडे, ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटनेचा माजी सचिव आपल्यासमोर येत आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की येत्या 24 आणि 25 जानेवारी रोजी युनियन मेंबरशिप व्हेरिफिकेशन येत आहे. या फॅक्टरीमध्ये 1962पासून शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर विचारांची एकमेव संघटना ती म्हणजे ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटना ही कायम कार्यरत असते. आपल्या सर्वांना माहिती आहे, या संघटनेचे चिन्ह हे चक्र आहे व हे चक्रचिन्ह आम्ही आपल्यासमोर घेऊन येत आहोत. हे चक्र हे परिवर्तनाचे, चक्र हे स्वाभिमानाचे आहे आणि हा स्वाभिमान म्हणजे आपल्या कामगारांचा स्वाभिमान. परिवर्तन म्हणजे या फॅक्टरीमध्ये होत असलेल्या अन्याय अत्याचाराविरुद्धचं परिवर्तन हे आपल्याला येत्या 24 आणि 25 तारखेला आपल्याला हे परिवर्तन घडवून आणायचे आहे. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटनेच्या माध्यमातून आपण विविध विषयांवर मॅनेजमेंटसमोर निर्भीडपणे भांडत असतो. आपल्या सर्वांना ज्ञात आहे, या ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटनेच्या माध्यमातून आपण विविध प्रकारच्या जयंती, सर्व सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक आणि कामगार हिताची सर्व कामे आपण या पद्धतीने करत असतो. आपल्याला सांगायला मला आनंद वाटेल, या संघटनेच्या माध्यमातून फॅक्टरीमध्ये सर्वात पहिल्यांदा महिला दिन साजरा करणारी ही एकमेव संघटना ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटना आहे. आपल्या सर्वांना माहिती असेल, ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये आपल्या कामगारांवर सर्वात मोठा यक्ष प्रश्न उभा राहिला होता तो म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी. आणि आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की या कास्ट व्हॅलिडिटीच्या वेळेस ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटना ही सर्व कामगारांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आणि त्यावेळेस 1200हून अधिक कामगारांची आपण कास्ट व्हॅलिडिटी या ठिकाणी करून दिलेली आहे. आपण सर्वांना हे सांगायला मला आनंद होत आहे की या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी पूर्ण करून आपण अनेक कामगारांची आपण नोकरी या ठिकाणी अबाधित ठेवलेली आहे. याचा मला खूप ॲम्युनिशन फॅक्टरी संघटनेच्या विषयी गर्व वाटतो व आपल्यालाही गर्वाने मी आपल्यासमोर या ठिकाणी सांगू इच्छितो. तसेच फॅक्टरीमधील कामगार बंधू भगिनींना प्रमोशनमध्ये रिझर्वेशन रोस्टर पॉईंट अपडेट करण्याचं काम एकमेव ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटना ही करत असते व मॅनेजमेंटसोबत चर्चा करून आपल्या सर्वांना आर्थिक फायदा करून देणारी ही ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटना आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांना विनंती करू इच्छितो की येत्या इलेक्शन 24 आणि 25 जानेवारी रोजी व्हेरिफिकेशनमध्ये आपण ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटनेच्या चक्र या चिन्हासमोर शिक्का मारून प्रचंड बहुमताने आपण विजयी करावे अशी मी आपल्यासमोर विनंती करू इच्छितो. धन्यवाद. जय भीम.